मित्रांनो, PCOD, polycystic ovarian disease, polycystic ovarian syndrome ह्या गोष्टी किंवा हे प्रश्न बऱ्याच वेळेस आपल्या मनामध्ये असतात की डॉक्टर म्हणतात की तुम्हाला PCOD आहे, डॉक्टर म्हणतात की PCOD पासून आपल्याला थोडंसं ट्रीटमेंट वाढवावी लागणार आहे, पण नेमकं PCOD आहे काय? तर खूप साऱ्या गोष्टी PCOD मध्ये असतात. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं PCODचं हे लक्षण जे आहे त्याच्यामध्ये PCOD मध्ये पाळी अनियमित असते. आता हे लक्षात ठेवा, पाळी अनियमित म्हणजे पाळी जी डेट ठरली त्याच्यापेक्षा 5-6 दिवस पुढे जाणं किंवा 10 दिवस पुढे जाणं, 1.5 महिन्याला पाळी येणं, कदाचित पाळी काही काही पेशंटला येत देखील नाही. तर ह्या गोष्टी म्हणजेच PCOD असं पण नाहीये. म्हणजे खूप साऱ्या पेशंटला पाळी नियमित असून देखील PCODचं डायग्नोसिस केलं जातं. त्यामुळे हे लक्षात ठेवा, पाळी नियमितच पाहिजे असं काही नाहीये. PCOD मध्ये पाळी अनियमित असते किंवा पाळी नियमितही असते. फक्त मेन प्रॉब्लेम हा असतो की त्याच्यामध्ये जे बनणारं स्त्री बीज आहे त्याची क्वालिटी कमी असते. हा मेन जो गुणधर्म आहे PCODचा, हा लक्षात ठेवा.